नमस्कार भाऊ, उद्या या वर्धेच्या ग्राउंडवर फिजिकल पोलीस भरतीचं ग्राउंडचा सत्यानाश पहा. आम्ही शासनाने अड्डू अड्डू सांगून राहिलो का भाऊ, पावसाळ्यात फिजिकल घेऊ नका. आता रात्रभर झड सांगितली आहे हवामान खात्यानं आणि कंटिन्यू 2 दिवस ते 3 दिवस पाणी सांगितलं आहे. उद्या सकाळी 5:30 वाजता पोट्याने बोलावलं आणि इथं पहा, इथं डोबरे समजले आहे. अजून जर रात्रभरात थोडासा पाणी झाला तर पुरा इथं स्विमिंग पूलच तयार होते आणि मग इथं स्विमिंग कॉस्ट्युम याचं घालून मग इथं 1600 मीटर, ठीक आहे, आपण स्विमिंग करू. धावू नाही उद्या, डायरेक्ट स्विमिंग. ठीक आहे. तर उद्या या ग्राउंडवर फिजिकल आहे आणि ग्राउंडचा सत्यानाश पहा. ठीक आहे, हे उद्याच्या तयारीचा इथं टेंट लागला. ठीक आहे, त्या खुर्च्या पहा कशा पडल्या. मार्किंग केली होती, ती मार्किंग बी पार खतम झाली. आम्ही SP साहेबांना आज भेटून तेच सांगितलं का पावसाळ्यात भरती होत नाही, पण वरून दबाव आहे सरकारचा का तुम्ही भरती घ्याच, इलेक्शनले आम्हाला फायदा झाला. आणि मग आता मला सांगा, ठीक आहे, वरून पावसाची चालूच आहे, पाऊस चालूच आहे. ठीक आहे, आता पावसाची रिपरिप चालू आहे. हे पाहिजे, इथं पाण्याचे बुंदच तुम्हाला याच्यात दिसून राहिले. ठीक आहे, आणि या पावसात भरती घेईन कशी ह्या माझा प्रश्न आहे. पावसाळ्यात कोणत्याही दिवशी कवाही पाऊस येतो. मला तसे वाटते का बंद्या मंत्र्याले हाफ पॅन्ट घालावं महाराष्ट्राच्या, पण ह्या गाऱ्यातून, ठीक आहे, धावा लाव फोकानं पन्नाव पन्नाव 1600 मीटर धावा. ठीक आहे, म्हणजे आम्ही ओरडू ओरडू सांगून राहिलो, युट्यूबवर व्हिडिओ घेऊन तुम्हाला निवेदन देऊन का पोलीस भरतीचं फिजिकल पावसाळ्यात होऊ शकत नाही. जे जे पोरं 4-5 वर्षापासून तयारी करून राहिले, मागच्या भरतीत 2-3 मार्कांत राहिले, त्याच्या मायबापाच्या आशा लागल्या का यावर्षी लागल. आणि जर अशा ग्राउंडवर भरती घेतली तर जो पोरगा 50 पैकी 48, 42, 45 मार्क घ्यायचा तो डायरेक्ट 30, 32, 35 मार्क घेईल. आणि तो जर पोरगा 4-5 मार्कांना लागला तर आयुष्यभरासाठी त्या मंत्र्याचे दोष देईन. म्हणून तुमच्या उरावर आली नाही पाहिजे. लोकसभेने पहिलेच तुमचा धिंगाणा केला, विधानसभेने केला नाही पाहिजे असं वाटत असेल तर पोराच्या बाजूनं तुम्ही निर्णय द्या, एवढीच मी अपेक्षा करतो. ह्या सत्यानाश पहा, ठीक आहे, हे पहा, हे माझ्या पाय पहा, हे पहा, हे पहा कसा फसून राहिला, हे पहा. ठीक आहे, याच्यातून कसे पोरं धावल. ठीक आहे, हे पहा, हे पहा पुरा, ठीक आहे, पुरा चालला ह्या ग्राउंड मध्ये. ठीक आहे, झूम करून दाखव, पहा, दाखव. ठीक आहे, हे पहा पुरा फसत चालला. पोरगा कसा धावल या ग्राउंडवर तुम्ही मला सांगा. ठीक आहे, हे पुरं पाणी सटून आहे. उद्या सकाळी 5:30 वाजता रिपोर्टिंग टाइम केला.
ठीक आहे, हे पहा हे, ठीक आहे, पुरा असा घसरतच जाते पोट्टा सीधा पसरण. ठीक आहे, तर उद्या धावाची स्पर्धा घेणार आहे, ठीक आहे, 1600 मीटरची का पसराची घेणार आहे का स्विमिंगची घेणार आहे, हे शासनाने ठरवावं. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे का तुम्ही लगेच महाराष्ट्र शासनाचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी याच्यावर निर्णय द्या आणि पोट्याला न्याय द्या, एवढीच अपेक्षा मी करतो. फिजिकल उद्याचं कसं होईल मला माहित नाही. ठीक आहे, आता म्हणजे सिमेंट रोडवर धावायला लावू, ठीक आहे, तर हे सिमेंट रोडवर कशी धावायला लावत? प्रॅक्टिस आम्ही ग्राउंडवरची केली, तुम्ही सिमेंट रोडवर धावायला लावा, पुन्हा ग्राउंड चुकलं का ग्राउंडवर, त्याच्यात भेदभाव होईल, मार्किंग कमी होईल आणि तुमच्याच बाजूनं डोक्याला त्रास वाढत. आणि मुंबईत फिजिकल कसं घ्या हा प्रश्न आहे का मुंबईत दररोज याच्यापेक्षा भयंकर पाऊस, विदर्भापेक्षा बी भयंकर पाऊस असतो कोकणात, तिथं फिजिकल कशी घ्या? म्हणून तुमच्या डोक्याचाही ताण कमी करा आणि आमच्या डोक्याचा ताण कमी करा. तुम्ही डायरेक्ट पावसाळा झाल्याच्या नंतर आम्हाला डेट द्या. तुम्हीच भरती काढली आम्हाला माहीत आहे, तुम्हाला इलेक्शनला फायदा होईल. जर पोट्याच्या विरोधात गेले तेच पोट्टे तुमचा सत्यानाश केल्याशिवाय ठेवणार नाही. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे का आमच्या पोराच्या बाजूने निर्णय द्या. तुम्ही जे लगातार ठीक आहे डेट दिली आहे, एका पोट्याले 27 तारखेला 2, 28 तारखेला नागपूर, गोंदिया SRPF, पोट्ट काय ठीक आहे हवेत उडणार आहे का, का त्याला पंख आहे का ते विमानानं उडणार आहे? ठीक आहे, हा
कॅमेरे तोडले पाण्यात.
ठीक आहे, आणि ठीक आहे कॅमेरे सुद्धा का केली, ठीक आहे, आता पाऊस होता, कॅमेरे लावणार होते उद्याच्या याच्यासाठी, कॅमेरे सुद्धा लावले नाही झाले. ठीक आहे, हे अशी कारण सोडून ठेवले आहे. कोण या सत्यानाश आहे, वर्धेच्या ग्राउंडवरचा सत्यानाश आहे. लाईव्ह रिपोर्टिंग करायसाठी आलो मी, रात्री 10 वाजून राहिले आता, हे ना. ठीक आहे, बूट भरून जात आहे, पाय वर करून त्याला लागेल नाही, असा सत्यानाश. ठीक आहे, तर याच्याबाबत शासनानं लवकर निर्णय घ्यावा हीच अपेक्षा करतो. थांबतो, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.